नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भारताने पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका तीन एक ने जिंकली. भारताने या सामन्यात एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या आणि विजयासाठी एकशे ब्याऐंशी धावा दिल्या. पण इंग्लंडचा संघ एकोणावीस पूर्णांक चार षटकात सर्व गडी गमावून एकशे सहासष्ट धावा करू शकला. भारताने हा सामना पंधरा धावांनी जिंकलाय. दोन हजार बारा पासून इंग्लंडने भारताविरुद्ध एकही टी ट्वेंटी मालिका जिंकलेली नाहीये. या सामन्यात भारताची स्थिती खरं तर नाजूक होती, पण हार्दिक पंड्या आणि शिवम दुबेंच्या खेळीमुळे भारताने एकशे एक्क्याऐंशी धावांपर्यंत मजल मारली आणि विजयासाठी एकशे ब्याऐंशी धावांचं आव्हान दिलंय. हे आव्हान खरं तर खडतर होतं, पण इंग्लंडने पॉवर प्लेमध्ये जबरदस्त सुरुवात केली. बेन डकेट आणि फिलिप सॉल्ट यांनी पहिल्या विकेटसाठी बासष्ट धावांची भागीदारी केली. ही जोडी तोडण्यात रवी बिश्नोईला यश आलं. त्यानंतर अक्षर पटेलनेही कमाल करत विकेट घेतली. तीन विकेट मिळूनही सामना भारताच्या हातून निसटतो की काय अशी स्थिती होती, पण भारताने सबस्टिट्यूट म्हणून हर्षित राणाला घेतलंय. दुखापतग्रस्त शिवम दुबेचा बदली खेळाडू म्हणून त्याला संधी मिळाली. त्याचा पहिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना होता, तोही सबस्टिट्यूट म्हणून. त्याने या संधीचं सोनं केलं आणि भारताला चौथी विकेट मिळवून दिली. त्याने पहिल्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवर लियाम लिव्हिंगस्टोनची महत्त्वपूर्ण विकेट काढली आणि येथून सामना फिरला. पुन्हा एकदा हा सामना भारताच्या पारड्यात पडला. हार्षित राणा इतक्यावरच थांबला नाही, त्याने जेकब बेथलेची विकेट काढली आणि सामना भारताच्या बाजूने पूर्णपणे झुकला. हर्षित राणाने चार षटकात तेहतीस धावा देत तीन गडी बाद केले. खरं तर हर्षित राणाने इंग्लंडचं कंबरडं मोडलं, त्यामुळे भारताचा विजय आणि आणखी सोपा झाला. एकोणावीसव्या षटकात त्याने फक्त सहा धावा देत ही ओव्हरटनची विकेट काढली, त्यामुळे सहा चेंडू आणि एकोणावीस अशी स्थिती आली. शेवटच्या षटकात अर्शदीप सिंगने फक्त तीन धावा देत विकेट घेतली आणि भारताला हा सामना पंधरा धावांनी जिंकला. भारतचे playing eleven: Sanju Samson wicket keeper, Abhishek Sharma, Suryakumar Yadav कर्णधार, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, शिवम दुबे, रिंकू सिंग, अक्षर पटेल, अर्शदीप सिंग, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती. तर इंग्लंडचे playing eleven: Philip Salt wicket keeper, Ben Duckett, Jos Buttler कर्णधार, Harry Brook, Liam Livingstone, Jacob Bethell, Jamie Overton, Brydon Carse, Jofra Archer, Adil Rashid, Saqib Mahmood. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.